नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, लातूर भूकंप, एक भयकथा. मित्रांनो, आज जी सत्य घटना मी सांगणार आहे ती एकोणीसशे त्र्याण्णव साली घडलेली आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली लातूर जिल्ह्यात खूप मोठा भूकंप झाला होता. किल्लारी या गावी भूकंप इतका अचानक आणि मोठा झाला असल्यामुळे हजारो संसार जिवंत गाडले गेले. या आपत्ती निवारणासाठी अनेक डॉक्टर्स, कर्मचारी, पोलीस, स्वयंसेवक मदतीसाठी आले होते. अनेक रुग्णवाहिका आणि शववाहिका होत्या. त्यातल्या एक शववाहिकेचा ड्रायव्हर सुधीर होता. दिवस रात्र शव किल्लारीवरून लातूरच्या शासकीय रुग्णालयात नेणं हे त्याचं काम होतं. शेकडो शव मातीच्या ढिगाऱ्यातून काढले जात होते. सुधीरसोबत एक सहाय्यक असायचा. त्या दिवशी रात्रीच्या सुमारास ते दोघेजण प्रेत घेऊन शववाहिनी घेऊन निघाले. किल्लारीपासून थोडंच पुढे असतील तोच सहाय्यक वरिष्ठांचा फोन आला व त्याला तातडीने बोलवलेलं गेलं. त्यामुळे आता शववाहिनी घेऊन सुधीर एकटाच पुढे निघाला. रात्रीचा अंधार आणि त्यात बाहेर भयान शांतता. गाडीत पाठीमागे प्रेत आणि सुधीर गाडी चालवतोय. सुधीर तसा धीट होता, कारण तो रोज रोज मृतदेह पाहून मन खंबीर झालं होतं त्याचं. तो खिल्लारीपासून आता बऱ्यापैकी पुढं आला होता. पुढच्या फाट्यावर तो लातूरसाठी वळणार होता. तेवढ्यात फटफट फटफट असा आवाज येऊ लागला. सुधीरने गाडी थांबवली आणि खाली वाकून पाहिलं तर एक लोखंडी पट्टी निघाली होती. तिचा आवाज येत होता. सुधीरने पट्टी काढून टाकली आणि गाडी चालू करून पुढे निघाला. अगदी दोनच मिनिटं झाले असतील, परत आवाज आला आणि त्यावेळी जरा मोठ्याने आला. धप धप धपप. कोणीतरी मागून त्या शववाहिनीचं दार वाजवत आहे असं त्याला वाटत होतं. सुधीरला वाटलं परत काहीतरी निघल, म्हणून त्याने गाडी थांबवली. खाली तर काहीच नव्हतं, म्हणून त्याने मागचं दार उघडलं आणि आतमध्ये ठीक आहे ना ते पाहण्यासाठी तो थोडा आतमध्ये वाकला. तेवढ्यात ते प्रेत प्रेताने डोळे मोठे केले आणि हात वर करून सुधीरचा गळा पकडला. आता मात्र सुधीर प्रचंड घाबरला. त्याला काहीच कळेना हे काय होतंय. त्याने पटकन दार बंद केलं आणि पुढे ड्रायव्हिंग सीटवर बसला. गाडी चालू करू लागला तर गाडी चालू होईना. मागून आता जोरजोरात धपधप आवाज येत होता आणि गुरगुरण्याचा आवाज येत होता. भीतीने पूर्ण थरथरू लागला. तेवढ्यात त्याला समोरून एक बैलगाडीवाला येताना दिसला.
सुधीर पटकन गाडीतून उतरला आणि बैलगाडीवाल्याकडे धावला. बैलगाडीवाला खाली उतर उतरला आणि त्याने सुधीरची विचारपूस केली. तो माणूस चांगला धिप्पाड होता. तो सुधीरला बोलला की चल दाखव मला कोणतं प्रेत काय करते ते मी पाहतो. सुधीर मागून चालू लागला. त्या माणसाने शववाहिनीचं दार उघडलं आणि त्या प्रेताकडे पाहून दात विचकावून मिस्किल हसला. तसे ते प्रेत मोठं मोठ्याने ओरडू लागले. सुधीरचा पूर्ण थरकाप उडाला. त्या माणसाने चक्क त्या प्रेताचा हात घट्ट पकडून तोंडाजवळ नेला आणि कचकन एक लचका तोडला. तसे ते प्रेत मोठ्याने किरड्या आवाजात विव्हळू लागले. सुधीरचं लक्ष त्या माणसाच्या पायाकडे गेलं तर त्या माणसाचे पाय उलटे होते आणि तो माणूस खवीस होता. आता मात्र सुधीर पूर्ण गळून गेला. त्या प्रेताचा मोठा आवाज, समोर खवीस, सुधीरच्या तोंडातून शब्द निघेना. हातपाय थंड पडलेले. पूर्ण शक्तीनिशी सुधीर तिथून मागे न पाहता पळत सुटला. पुढे रस्ता त्याला उमजत नव्हता. डोकं बधीर झालं होतं. समोरून एक ट्रक येताना दिसला, पण आता त्याला त्याला सगळंच धोकादायक वाटू लागलं. त्यामुळे तो ट्रकवाल्याकडे न पाहता पुढे पळत राहिला. पण थोडाच अंतर गेल्यावर तेव्हा त्याला अचानक काही कुत्रे भुंकत त्याच्याकडे येऊ लागले. त्याला भोवळ आली आणि तो पडला. जेव्हा सुधीरने डोळे उघडले, सकाळ झालेली होती. समोर त्याचेच काही सहकारी आणि काही लोक होते. त्या ट्रक ड्रायव्हरला सुधीरने सुधीरला पडलेले पाहिले होते आणि त्याची मदत होती मदत केली होती. कर्मचाऱ्यांना ते प्रेत शववाहिनीजवळ छिन्न छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडलं. सुधीर जिथे पडला होता तिथंच समोर एक दत्ताचं मंदिर होतं. सुधीर ते दैववैत्तर बलवत्तर म्हणून तो वाचला त्या कुत्र्यांमुळे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की तुम्हाला लातूर भूकंप एक भयकथा ही नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.